नमस्कार मित्रांनो, कष्टाची शेती या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओ हा ऊसाबद्दल नसून कांद्यावरती आहे. तर कांदा या पिकाला पाणी कसे द्यावे? तर मित्रांनो, यावर्षी पावसाचं प्रमाण फार झाल्यामुळे जास्त पाणी साचून राहिल्यामुळे कांद्याचे रोप बऱ्याच जणांचे उपळून गेले होते. तर पाणी जास्त झाल्यामुळे कांद्याचे रोप उतरण्यास त्रास होतो आणि रोप आपले जळून जाण्याचे चान्सेस जादा असतात. तर कांदा झालं किंवा आपण घासाचे पीक घासाचं जरी रोप टाकलं तरी पण आपला घास जो तोंडाला असतो तो थोडा खंगळून जातो, त्यामुळे तिथं उतार कमी होतो. हे सर्व प्रकार टाळण्यासाठी आणि चांगल्या पद्धतीने उतार होण्यासाठी कांद्याच्या रोपासाठी आपण पाणी देण्याची एक नवीन पद्धत आता आलेली आहे, ती म्हणजे रेन पाईप. तर मित्रांनो, रेन पाईप म्हणजे काय, तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता, इथं आपला रेन पाईप चालू आहे. तर या रेन पाईपमधून एक समान पाणी आपलं पावसासारखं पाणी पडतं आणि पिकाची तुम्ही आता कांद्याच्या रोपाची उगवण क्षमता बघू शकता. पुढे रोप तर आपल्या कांद्याची उगवण एकदम शंभर टक्के झालेली आहे, कुठेही खंगळलेलं नाही. तर आता या रेन पाईपचा आपल्याला फायदा काय होणार आहे थोडं माहिती. तर आता आपल्याला या रेन पाईपमुळे फायदा काय होणार आहे, तर ज्यावेळेस आपला हे पाणी उडणार आहे तर हवेत असणारा नायट्रोजन जो आहे तो पाण्याबरोबर येऊन आपल्या कांद्याला भेटणार आहे. म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा जे नत्राचं प्रमाण जे आहे ते आपल्याला याद्वारेच आपलं पूर्ण केलं जाणार आहे. तसेच कुठल्याही प्रकारचं अतिरिक्त पाणी होणार नाही आणि ज्यामुळे आपलं रोप जळून जाण्याची शक्यता जी असते ती पूर्णतः आपली नष्ट करण्यात येईल. तर तुम्ही आता इथं बघू शकता एकदम समप्रमाणात पाणी इथं बसत आहे आणि कांद्याचा उताराही चांगला झाला आहे. हा तर या तर या रेन पाईपची किंमत किती आहे, तर या रेन पाईपची किंमत आहे तीनशे फूट आपला रेन पाईप साधारणतः सहाशे रुपयाला बसतो. हा सहाशे रुपयाचा आहे. तशी रेंज त्याची पाचशे रुपयापासून स्टार्ट आहे. तर तुम्हाला डिस्चार्ज किती पाहिजे, तुमची मोटर किती क्षमतेची, त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर आता तुम्ही हा पूर्ण प्लॉट बघू शकता, हा दोन गुंठे प्लॉट आहे. हा पूर्ण या दोन गुंठे प्लॉटमध्ये आपण रेन पाईपची सिस्टीम केलेली आहे. तर यासाठी सर्व खर्च आपल्याला दीड हजार रुपये झालेला आहे. तर तो हॉरिझॉन्टल पाईप सोडता आपला सगळा खर्च साडेतीन हजार रुपयामध्ये आपल्याला हा रेन पाईप भेटलेला आहे. तर तुमचा जसा मित्रांनो तुम्हाला पाणी कमी जास्त जसे असेल तसे त्याला कॉक सिस्टीम तिथं आपण अवेलेबल केलेली आहे. तर त्या कॉकनुसार आपण याचा प्रेशर कमी जास्त करू शकतो. तर कोणत्या कोणत्या पिकाला हे उपयोगी ठरू शकतं, तर ज्यावेळेस आपण हरभरा करतो, हरभऱ्यासाठी म्हणा किंवा घास घास करतो घासासाठी, गव्हासाठी सुद्धा आपण एक दोन पाणी याने देऊ शकतो. कांद्यासाठी तर उपयोगी आहे. तसेच आपण ऊसाची जर जे आपण कोरडी लागण जर केली तर त्याला उतार होण्यासाठी रेन पाईप हा एकदम चांगला पर्याय ठरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे आपण दुष्काळी भागात चांगल्या पद्धतीने आपल्याला पाण्याचे नियोजन करता येईल आणि कमी पाण्यात आपल्याला चांगले उत्पन्न आणि शंभर टक्के उगवण आपल्याला कांद्याच्या रोपाची इथे भेटू शकते. तर तुम्ही सर्वांनी रेन पाईपचा उपयोग करण्यास काही हरकत नाही. आणि आता आपण तुम्हाला तोंडाच्या साईडने कशी जोडणी केलेली आहे ते आपण दाखवू.
तर मित्रांनो, इकडून आता आपला ही मोटरीचा आपला पाईप आलेला आहे. तर इथून आपण त्याची जोडणी केलेली आहे. तर साडेतीन एच पीची आपली मोटर आहे. तर इथून आपण या पाईपनुसार इथून कॉक सिस्टीम केलेली आहे. इथं जॉईंट दिलेला आहे, इथं कॉक आहे. आपल्याला जसा मोटरीचा आपल्या पाण्याच्या उपलब्धतेनुसार आणि प्रेशर आपल्याला किती पाहिजे त्यानुसार आपण इथं कॉक फिरून इकडला प्रेशर कमी जास्त करू शकतो. जेवढे आपल्याला कॉक चालू ठेवायचे तेवढे आपण इथं चालू ठेवायचे आणि इतर कॉक आपण बंद करून ठेवायचे. तर सध्या आपला पाण्याचा प्रेशर थोडा कमी असल्यामुळे आपण दोन कॉकवरच इथे सिस्टीम आपली चालू ठेवलेली आहे. तर तुम्ही इकडून आता इकडून बघू शकता की किती आपला भरणं येत आहे. तर आता या दोन पाईपनुसार आपला इकडं पाईपाच्या डाव्या साईडला साडेसात फूट आणि उजव्या साईडला साडेसात फूट असं दोन्ही साईडने आपल्याला पंधरा फूट पाईपच्या दोन्ही साईडला पंधरा फूट आपलं भरणं होत आहे. तर साधारणतः दोन पाईपाच्या याने आपलं तीस फूट भरणं उरकत आहे. तर आणि एक समान प्रमाणे भरत आहे. आपण आपल्या शेतामध्ये रेन पाईपचा उपयोग करून कमी पिका पा पाण्यात चांगलं उत्पन्न घेण्यासाठी प्रयत्न करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.